पैठण तालुक्याचे शिवसेनेचे आमदार विलासबापू भुमरे यांनी पैठण शहराचे प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल बाबर यांच्या संपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी ॲडव्होकेट राहुल बाबर यांच्या नेतृत्वात आमदार भुमरे यांचा सत्कार करण्यात आला. ॲडव्होकेट राहुल बाबर यांचे पैठणच्या कोर्टासमोर संपर्क कार्यालयाचा काही महिन्यापूर्वी शुभारंभ करण्यात आला होता. दरम्यान तालुक्याचे आमदार विलासबापू भुमरे यांनी ॲडव्होकेट राहुल बाबर यांच्या कार्यालयाला भेट देऊन ॲडव्होकेट बाबर यांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी ॲडव्होकेट राहुल बाबर यांच्या नेतृत्वात आमदार विलास बापू भुमरे यांचा शाल पुष्पहाराने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ॲडव्होकेट देवेंद्र गव्हाणे, ॲडव्होकेट दादासाहेब दसपुते, ॲडव्होकेट कैलास घोरपडे, ॲडव्होकेट प्रवीण दादा निवारे, ॲडव्होकेट सदाशिव जाधव, ॲडव्होकेट उद्धव नजन, ॲडव्होकेट राहुल धायकर, ॲडव्होकेट गणेश शिंदे, ॲडव्होकेट आकाश जगताप, ॲडव्होकेट मयुरेश आवटे, ॲडव्होकेट मुकेश पंडुरे, ॲडव्होकेट गणेश डहाळे, ॲडव्होकेट विजय वैद्य, ॲडव्होकेट सुनील धर्मे, ॲडव्होकेट सलीम शेख, ॲडव्होकेट संजय मिसाळ, ॲडव्होकेट सचिन एरंडे, भाऊसाहेब भुकेले, गणेश जगदाळे, आकाश खरात, विलास देशमुख, सुदर्शन उघडे, सुलताना शेख मॅडम आदींची उपस्थिती होती. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.